मोबाईल असोसिएशनचे अध्यक्ष अजित जगताप म्हणाले की आमदार संग्राम जगताप यांच्या संकल्पनेतून शहरात सुरू झालेल्या स्वच्छता मोहिमेमध्ये मोबाईल असोसिएशनचे सभासद मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. नागरिक ज्या पद्धतीनं आपलं घर स्वच्छ ठेवतात त्याच पद्धतीनं आपला परिसर स्वच्छ ठेवावा. स्वच्छ इंदोर शहरासारखं आपलं शहर बनवायचं स्वप्न पाहिलंय, ते पूर्ण करण्यासाठी पुढाकार घ्यावा. आज मोबाईल असोसिएशनचे 300 ते 400 दुकानदार या मोहिमेमध्ये सहभागी झालेत. इतरांनी देखील पुढे येऊन ही स्वच्छतेची मोहीम यशस्वी करावी, असंही पुढे ते म्हणाले. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आज अहिल्यानगर शहरात जो आपल्या इंदोरच्या धर्तीवर आपल्या शहराचे लाडके आमदार, लोकप्रिय आमदार, आमदार संग्राम भैया जगताप यांनी जो उपक्रम हाती घेतलाय की इंदोरच्या धर्तीवर जी स्वच्छता आणि साफसफाई जी इंदोर पूर्ण भारतात प्रसिद्ध आहे, त्याच्या साफसफाईसाठी भारतात एक नंबर आहे. अहिल्यानगर शहर ही त्याच धर्तीवर स्वच्छ झालं पाहिजे. प्रत्येक कोना, प्रत्येक कोपरा शहरातला, प्रत्येक रस्ता, गल्लीबोळीपासून तर आपल्या म्हणजे पूर्ण शहराला स्वच्छता कशी आपल्याला व्यवस्थित करता येईल यासाठी प्रयत्न चालू आहे. पालिकेच्या माध्यमातून आमदार संग्राम भाईंच्या संकल्पनेतून जो उपक्रम चालू आहे त्यासाठी आम्ही अहिल्यानगर वतीने आज आनंदधाम ते आपला अहिंसा चौक ते आयुर्वेद कॉलेज या परिसरात आपण स्वच्छ आमदार संग्राम भाई यांच्या नेतृत्वात आज जवळपास आमचे 300-400 आमचे डिस्ट्रीब्युटर्स वगैरे आम्ही सर्व मिळून सकाळी 6:30 वाजल्यापासून या उपक्रमात पालिकेच्या माध्यमातून आणि सरांच्या सहकार्याने हे करत आहोत. तर या माध्यमातून आम्ही एवढंच आवाहन करतो शहरवासियांना की आपला परिसर कसा स्वच्छ ठेवता येईल. आपण जसं आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं आपल्या आजूबाजूचा परिसर असतील, रस्ते असतील किंवा पूर्ण जो ही मोहीम आहे कशी यशस्वी करता येईल यासाठी सगळ्यांनी त्यामध्ये आपलं योगदान दिलं पाहिजे. धन्यवाद.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली जो आपल्या नगर शहरामध्ये स्वच्छतेची जी मोहीम संग्राम भैयांनी जी हाती घेतलेली आहे त्याचाच एक भाग आमचे मोबाईल रिटेलर असोसिएशननी आज आम्ही सर्वांनी इथे सहभाग दिलेला आहे. आनंदधाम ते अहिंसा चौक, अहिंसा चौक ते राज पॅलेस चौक, राज पॅलेस चौक ते आयुर्वेद चौक असा आज आम्ही सर्वांनी मिळून एक छान उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आमचे मोबाईल दुकानदार, प्रोमोटर्स, सर्व आमचे मित्रमंडळी हे सर्वजण सहभागी झालेले. सगळ्यांचं एक बार मी सगळ्यांचे धन्यवाद करतो. आणि या मोहिमेमध्ये जसं आपण आपला हा भाग स्वच्छ करतोय तसंच आपण सर्वांनी या मोहिमेमध्ये, सर्व शहरवासियांनी या मोहिमेमध्ये सहभाग घ्यावा आणि आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.